मोठ्या लीडनं निवडून आणायचं आहे, कारण का मी मागच्या वेळी अर्जुन सरांना शब्द दिला आहे की पिंपळगाव तुमचा बालेकिल्ला आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लीड आकुर्डे मतदारसंघात होणार आहे.
करावं.
आज आपल्या कूर या गावी आकुर्डे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या या मतदारसंघातील सांगता सभेला उपस्थित सन्माननीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर, आमचे मार्गदर्शक आदरणीय BS अण्णा, आदरणीय निवास अण्णा आणि व्यासपीठावर सर्व, म्हणजे एखाद्याचं नाव राहिलं तर चुकून लक्ष नाही असं होतंय, व्यासपीठावर सर्व महारथी, हे सर्व महारथी आहेत आणि सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित ज्येष्ठजन, माता भगिनी, तरुण मित्र, खरोखरच आज शेनगावातून आम्ही रॅली काढली. फॉर्म भरायच्या वेळी कल्याणदादा म्हणले मी 500-700 मोटरसायकली बघता बघता जमल्या. अरे तुझ्या म्हणलं मी काय करायचं आता. दादा म्हणलं सांगता सभेला सांगतो आणि टार्गेट दिला 1000 मोटरसायकल झाल्या पाहिजेत आणि त्यानुसार संघटित सगळ्यांनी मिळून बघता बघता 1500 मोटरसायकली झाल्या आणि तो लोंढा घेऊन आम्ही इथं सगळीजण आलेलो आहे आणि त्या लोंढ्यात सगळं सपाट होणार आहे, काळजी करू नका. आता रूटचं पण आबिटकर साहेब तुम्हाला गडबड आहे म्हणून कळालं आणि आम्हाला सांगितलं की रूट असा जाईल, मोठ्या मोठ्या गावातून जाईल, मेन रोडनं जाईल. मी विचार केला असं का, माझ्या वाड्या वस्तीत पण गेला पाहिजे. त्याला कारण आहे मित्र, पूर्वीची सवय आहे आम्हाला एखादी रॅली काढायची तर मोठ्या गावातनं मोठ्या हम रस्त्यातनं काढायची, पण आमच्याकडे पण वाडी वस्तीत मोठं मोठं रस्ते झाल्यात हो, ते आमच्या रॅलीतल्या लोकांना बघायचं आहे आणि ते प्रत्येकाने खरा विकास तिथं बघावा म्हणून आम्ही देवकीवाडी मार्गे, कधी आम्ही त्या देवकीवाडीच्या बिचारांना रॅली बघायला मिळाली नाही, गिरगावच्या लोकांना रॅली बघायला मिळाली नाही, बारकी पोरं पण दारात येऊन बघत होते ना हात करत होते. अशा चकचकीत रोडवरनं साहेब तुम्ही महायुतीच्या माध्यमातून जी विकास काम केलेलं आहे त्या चकचकीत रोडवरनं आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहे. खरं कारण ते आहे, मला विकासावर जास्त बोलायचं नाही, कारण का विकासावर बोलण्यासाठी नामदार साहेब सगळं सांगणार आहेत सविस्तर. मी कार्यकर्त्यांच्यातला कार्यकर्ता आहे.
मी एवढंच म्हणेन, बरीच लोक म्हणतात इकडं कूर कोनोडे नादोडे काहीतरी होईल. अहो आमचा शेणगावचा लोंढा आज तुम्ही बघितला तिकडनं आलेला, परंतु तुमच्या इथंच ते तटवायचं आहे आणि ह्या लोंढाच आमचं लीड असणार आहे. मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आमचा प्रत्येक उमेदवार हा सक्षम आहे. रोजगार हमी असू देत, संजय गांधी निराधारच्या बाबतीत विक्रमदादांनी केलेला विक्रम असू देत, एकनाथ अनाथांचा आमचा एकनाथ जाधव असू देत आणि सगळ्यांच्या कल्याणासाठी पुढे येणारे कल्याण निकम असू देत, हे सगळी मंडळी ही चांगल्या प्रकारे पुढे जात आहेत. प्रत्येक सामान्य माणूस म्हणतोय, होय तुम्ही जे भाषणात सुरुवातीला सांगितलं होतं शुभारंभाच्या वेळी तसंच आहे. भविष्यात आम्ही प्रत्येक उमेदवाराच्या हाताला धरून काम करू शकतोय असे आमचे उमेदवार आहेत. खरंच विक्रमदादा पंचायत समितीचं पद तुम्हाला कोणीतरी सांगितलं, चुकीचं सांगितलं, छोटं पद आहे. पंचायत समितीचं हे मोठंच पद आहे आणि त्या पंचायत समितीचे पद हे खऱ्या अर्थानं का मोठं आहे, कारण का तिथं राजकीय सुरुवात प्रकाशराव आंबेडकरांची झालेली आहे आणि तिथूनच कार्यकर्ता तयार व्हायची फॅक्टरी काय असेल तर ती पंचायत समिती आहे आणि त्या पंचायत समितीच्या माध्यमातून गोरगरिबांची नाळ जुळण्याची सुरुवात होते आणि तिथूनच खऱ्या अर्थानं आपला कार्यकर्ता तयार होतोय आणि ती जे नाळ जुळण्याची काम आहे हे या माध्यमातून होणार आहे. आता दिल्लीमध्ये आम्ही मोठा भाऊ आहे भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्रामध्ये आम्हाला मोठा भाऊ म्हटलं जातंय भारतीय जनता पार्टी, पण इथं आम्ही धाकटा भाऊ आहोत. आदरणीय प्रकाशरावजी आंबेडकर साहेबांनी महायुती करत असताना आम्ही बऱ्याच वेळा तडजोडी करायचा दृष्टिकोनातून वाटचाल केली, पण तसं म्हणायला गेलं तर साहेब फक्त तुम्ही आणि मुन्ना साहेब यांनी शब्द दिला म्हणून बरं का आम्ही प्रामाणिकपणे तुमच्यावर बरं, तसा आमच्या पण कार्यकर्त्यांच्यावर थोडाफार अन्याय झाला, पण काही हरकत नाही, त्या अन्याय का सहन केला हे सांगणं आज गरजेचं आहे. युवराज पाटील सारखा इथं उमदा कार्यकर्ता, तिकडं नामदेव चौगुलेंसारखा उमदा कार्यकर्ता तयार होता आणि उमेदवारी जवळपास आली आणि ती नंतर थांबवायला लागलं, परंतु ते मोठं मन दाखवायचं कारण एकच आहे, दिल्लीपासून गल्लीपर्यंत आम्हाला महायुतीची सत्ता आणायची आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून विकासगंगा घराघरात पोहोचवायची आहे आणि चांगल्या कार्यकर्त्यांना निवडून द्यायचं आहे. आमच्या दुपळीचा फायदा दुसऱ्याला होऊ द्यायचा नाही म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे. आज तुमची आमची जबाबदारी आहे. आज तुम्ही म्हणताय प्रत्येकजण म्हणणार नुसता विजय निश्चित आहे, विजय तर निश्चित आहे मित्रांनो, विजयाच्या पेक्षा आपला एक शब्द महत्वाचा आहे. प्रत्येकानं आज संध्याकाळी घरी घरी गेल्यानंतर प्रत्येक पै पाहुण्याला मित्रांना फोन करा, कमळ चिन्ह आणि धनुष्यबाण चिन्ह प्रत्येकाच्या मनात ठासवा, याला कारण आहे. कारण काय की आज सगळ्यात मोठी जबाबदारी भुदरगड तालुक्याची आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांना आपण आमदार केलं तिसऱ्या वेळी आणि त्यांना आमदार करत असताना एकनाथजी शिंदेने सांगितलं एकदा तुम्ही यांना आमदार करा, मी त्यांना नामदार करतो. आणि त्यांनी आम्हाला नुसतंच नामदार केलं नाही तर कॅबिनेट मंत्रीपद आमच्या तालुक्यामध्ये निवडून आलेल्या माणसाला पहिल्यांदा मिळवून दिलं.
पण नामदार झाल्यानंतर पण त्यांची मान उंचवायची असेल तर भुदरगड तालुक्यामध्ये 8 पंचायत समिती आणि 4 जिल्हा परिषद कोणत्याही परिस्थितीत निवडून आणून द्यायची जबाबदारी तुमची आमची आहे. आबिटकर साहेबांची नाही तर तुमची आमची आहे. त्यांना सन्मानानं तिथं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ओळखलं जावं, हे काम तुम्ही आम्ही करायचं आहे. मित्रांनो, हे करायचं असेल तर नुसतं हवेत राहायचं नाही. आज आपण इथं निघाल्यानंतर इतर गावात लक्ष द्यायची गरज नाही, आपलं गाव सोडायचं नाही. आपलं गावचं राखणदारी करायची आहे. कारण का राखणदारी करणं इथनं पुढं 2 दिवस अत्यंत महत्वाचं आहे. आणि आपल्या गावातली मतं कुठलीही अफवा असली तर आता एक चांगलं आपल्याकडे माध्यम आलंय, ते म्हणजे फोन. फोनवरनं माहिती घ्या. तुम्ही रात्रीच्या गाड्या काढायची गरज नाही, रात्रीच्या गाड्या फिरवायची गरज नाही. प्रत्येक सुज्ञ मतदारांना ठरवलेलं आहे मित्रांनो, आम्हाला कुणाला फोडायला जायची गरज नाही. प्रत्येक मतदार जिथं जिथं जाईल तिथे तिथं आम्हाला सांगतोय की आम्ही महायुतीचाच करणार. परवा परवापर्यंत आमच्या कल्याण निकम साहेबांना 1000, 2000, 3000, 5000ची देणगी एक कार्यकर्त्याला देणगी देण्यासाठी येत असता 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 15-20 लाखापर्यंतची देणग्या गोळा झालेल्या आहेत मित्रांनो. हीच खऱ्या अर्थानं आपली पोच आहे, इथंच आपला खरा विजय झालेला आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी आदरणीय शामरावदादांचं नाव घेतो, विक्रमदादांचे वडील आदरणीय शामरावदादांनी आमच्या वडिलांच्या सोबत काम करत असताना बऱ्याच मोठ्या प्रमाणात लढाया केल्या, परंतु त्यांच्या पदरी कधी कोणतं पद आलेलं नाही. मित्रांनो, आज ती वेळ आलेली आहे. तुम्ही प्रत्येकजण या मतदारसंघामध्ये, प्रत्येक कार्यकर्ता या मतदारसंघामध्ये उद्या सकाळपर्यंत किमान 50 लोकांना, उलट्या पार्टीच्या किमान 50 लोकांना तुम्ही कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करा. 10 तरी दिला, आमचं तर आहे 60%, 70% पेक्षा लीड त्यांचं झालं पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. दुसरी गोष्ट, लेमनराव निकम साहेब जे मार्गदर्शन त्यांनी प्रकाश आबिटकर साहेबांना, BS अण्णा आणि त्यांनी केलं आणि त्यातून एक महाराष्ट्र राज्याला एक नवा हिरा मिळाला प्रकाश आबिटकर या नावानं. आणि त्यांचं देखील आयुष्य असंच संघर्षात गेलं. मला वाटतंय माझ्यापेक्षा 10-12 वर्षानं कल्याणदादा मोठे आहेत, त्यांनी देखील इतरांना घडवण्यात फार कष्ट केले आणि त्या कष्टाची चीज करण्याची आज दिवस आलेला आहे. आणि त्यासाठी मी मित्रांनो सांगतो की तुम्ही आळस करू नका, गर्दी बघून निवांत राहू नका. खऱ्या अर्थानं जर का अण्णाजींना, लेमनराव निकम साहेबांना श्रद्धांजली द्यायची असेल तर खऱ्या अर्थानं प्रत्येकानं त्या मतदारसंघातल्या शेणगावपासून, फयापासून ते कुरापर्यंत जिथं जिथं पै पाहुणे असतील, जिथे जिथं आपले मित्रमंडळी असतील तिथं तिथं आपण सर्वांनी सांगावं, आम्ही एक साधा मासेचा व्यवसाय करणारा कार्यकर्ता त्या मतदारसंघातून उभा केलेला आहे, एकनाथजी जाधव.
एक अनाथ मुलीला दत्तक घेऊन, कार्यकर्ता कसा असावा, एक अनाथ मुलीला दत्तक घेऊन त्या कार्यकर्त्यानं आपला व्यवसाय चालू केला आणि त्या मुलीला आपल्या पोटाची देऊन स्वतःची मुलगी म्हणून तिला सांभाळ केला. अशी माणुसकी असलेला माणूस आणि मिणचे खोऱ्यामधला सगळ्यांच्या तोंडात असलेला मासेवाला आम्ही उभा केला. अशा कार्यकर्त्याला देखील आपण ताकद द्यावी. असे 3 हिरे आपण तुमच्या समोर दिलेले आहेत. फक्त वेळ एवढीच आहे की 2 दिवस फक्त. आता सगळे थकलेले आहेत, आता म्हणाल सभा झाली, मोठे झाले, साहेबांचं भाषण आमच्यापेक्षा तडफदार होणार आहे, पण तुम्ही निवांत राहू नका. इथनं गेल्यानंतर प्रत्येकानं याद्या काढा, डेमो मशीन आले असतील डेमो मशीन फिरवा, त्याबरोबरच ज्यांना ज्यांना पै पाहुण्यांची आठवण होती त्यांनी पै पाहुण्यांना कळवा, त्याबरोबर मित्रांना कळवा. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये 7 तारखेला धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हासमोर बटन दाबून आमच्या दोन्ही उमेदवारांना मोठ्या लीडनं निवडून आणायचं आहे. कारण का मी मागच्या वेळी अर्जुन सरांना शब्द दिला आहे की पिंपळगाव तुमचा बालेकिल्ला आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लीड आकुर्डे मतदारसंघात होणार आहे आणि ती जबाबदारी तुमची आमची असणार आहे. एवढंच सांगून मी 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर मी विनंती करेन बाजार समिती.